नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपलं djsandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी चाललोय आता आपण लाहोटीला. लाहोटीला कशासाठी माहीत नाही तुम्हाला?
हाय, चाललो.
कुठं? लाहोटीला.
लाईटीला चाललो आम्ही पप्पाच्या बरोबर.
पप्पाच्या बरोबर. कशाला चालल्या?
लाईटीला.
कशाला चालल्या हो?
लाईटीला.
चाललोय आम्ही कपडे शिवायला झालं. बाबूना घेऊन चाललोय मी. आम्ही दिव्या मी अगोदर जाऊन आलतो, म्हणजे 5-6 दिवस झालते का आम्ही जाऊन आलतो तिथं कपडे शिवायला दिले आणि लाहोटीला.
कुठं चाललो माहितीये?
आता दादा आणि हे पोरांना चालवले या ना.
मग कुठं चाललो आणि कुठं चाललो माहितीये? मंदिरात.
कुठं?
मंदिरात.
मंदिरात नाही रे बाबा, आपण लाहोटीला झाल्या कपडे शिवायला.
अरे शिवायला कपडे शिवायला चालल्या.
तुम्हाला कपडे हा सांग गाईज, गाईज आम्ही कपडे शिवायला चाललोय,
गायचे कपडे शिवायला चालल्या.
तुम्ही पण येता का?
तुम्ही पण येता का?
चला आमच्या सोबत.
चला आमच्यासोबत. Bye, thank you.
<laughs> तर त्यांना यांना तो दादाला आणि श्लोकला श्रवणला यांचं माप देवाचं बाकी आहे, मग त्यांना घेऊन चाललोय आपण लाहोटीला. अख्खी आखरीत आणि जाम मजा मस्ती करताना आम्ही नाही का. याने घेऊन जाऊ आपण मस्त लाहोटीला ना, लगेच तिथून आल्यावरती जरा एक ठिकाणी जायचं पण तुम्हाला असं टायटल आणि थंबनेल वगैरे समजलं असेल कुठे चालले ना कुठं नाही आपण, काय हरकत नाही. तर जाऊया आता आपण इथून फटाफट. दिव्या, मी, दादा आणि आपली हे दोन बच्चा पार्टी यांना दोघांना घेऊन जाऊया आपण. आणि घरामध्ये नेहमीप्रमाणे पसारा, आता पसाराच पसाराशिवाय आयुष्य काय आहे का? लक्ष्मीबाई इथं बघू शकता. अरे बाबा, या शिंगा ओजलेल्या शिंगा,
हो, भारीवाले शिंगा आणि ओतलेल्या शिंगा सांगते.
या मम्मीने ओजलेल्या शिंगा आणल्या.
हो, आपले मग ओतलेले कसं चांगलं
आपल्याच नाही शेकटाच्या शिंगा. तर काय कोणाकोणाला आवडतात हे शेकटाच्या शेंगा कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
सांगा ना लवकर, आमच्या इथे जावायला या.
हा, तुम्हाला इकत पाहिजे असेल तर या आमच्या दयाशी, आम्ही देऊ तुम्हाला. आणि इथं आमच्या शेरूची उवाकारी घेतल्या. <laughs> हाच कुत्रा जो मी हाणला होता तो प्रत्येक ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन कसा आहे ना कसा नाही.
कुत्रा
एकदम मस्त आहे भाई तो, टाकाडा एकदम. लई खेळतो तो, लई खेळतो.
मी छोटं पिल्लू आणलंय, छोटं पिल्लू यार.
हा हा, आमच्या कुत्र्याला पट्टा नाही आणला म्हणून त्याच्यावर तुम्ही काही बोलू नका काय, पट्टे तोडता ते.
माझ
चल रे भाई.
वासू
ए भाई, आ?
चल निघा चला.
अशा प्रकारे आता आम्ही चाललेलो आहे.
अजून एक ठिकाणी जायचं येशी का?
100%.
हा, बड्डेला जायचं आपल्याला.
आज
तो नाही, आपण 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 चालले आपण.
किसके बर्थडे पे?
तेरे को क्या
मना बी नाही ना सोय असेल तर काय म्हणा पण नाही ना सोय.
क्या होय, ये देखो भावेश पवार को फुल
गाडी ए गाडी डायरेक्ट आपली बर्थडे.
बर्थडे गाडी डायरेक्ट.
मोबाईल जेव मग तशा बर्थडे.
करो पास पुरे बसले भाई, दलिद्र पुरे पकड़ो, निकाल निकाल बाहर निकाल चल. ये देखो
ही शेटची जागा.
अबे साले.
शेरजी जागा
ए
चल ये पप्पा इथं पुढं बस.
साला हमारा
चल.
बाप के साथ बैठेंगे बच्चे लोग.
ये पप्पा,
गाडी काय लावले बघा, मी गाडी काय लावले, आवरी जागा सोडून मी इथे गाडी लावले ना. निघता वेळेस होतो आम्ही फक्त 3 ते 4 जणांना. आता गाडी पॅक झालेली आहे इकडे बघा, पॅक झालेली आहे गाडी पूर्ण.
आमची गाडी पॅक झाली.
टाटा टाटा बाय बाय.
लावडी आणू गे.
लावडी लावडी लावडी.
परकोला
चला एक एक बेस चला.
शेवाजी काय लावडीला?
म्हणजे गाईज आता आपण डायरेक्ट आता पोहोचल्यावरती भेटू, लाहोटीला भेटू आता डायरेक्ट आपण. जत्रा बघ जत्रा.
हा यांचा आलो. लांड सगळी लांड.
तर गाईज आता जस्ट पोचलो आम्ही लाहोटीला ना. मोठा कांड होले का सांगू. मी एक वस्तू घरी विसरलो ना, मेन ती गोष्ट घेऊन यायचं होता मला इथं, कारण त्याच्यावरून आपण माप घेणार होतो. कुर्ता एक आणायचा होता, त्याचा माप द्यायचा होता. कुर्ता विसरलो घरा आणि अहिला इकडं हात चालू आहे तिच्या आईला ते करू काही समजायला मार्ग नाही आता. दिव्या बोलते काय ते पोर्टल वगैरे काय तरी आहे, तो घेऊन येईल बोलतो, त्याला मागू मत यायचा मागू आपण तसा तसा तरी करू काहीतरी आयडिया. म्हातारी बोलणार इथून परत जायला लागणार मला, परत यायला लागणार, दिवस राहिले कमी. हे बघ गाईज बघू शकता पोर्टलचं काम चालू आहे दिवेश पाटील यांच्याकडून.
चंद्र अपार्टमेंट है. हे आपला घर बोला. तिथं जे सोनू गांधीचा नंबर
नंबर नाही दाखवला. हा वाला दुकान आहे मंडळी, इथेच आम्ही केलेली shopping. आता इथेच आपण दादाचा आणि वगैरे काय असेल ते आपण बघून घेऊ आता इथं.
ना इथं भेटतो बाहेर.
तर काय प्लॅन आपला सक्सेसफुल झालेला आहे दिवेश पाटील यांच्याकडून. <laughs> नाही ते हे फोन पण आला बघा.
हे बघ फोन. हॅलो, हा बोलो. हा बोला ना. विजाच
<laughs> यो पालथा निघला, यो दुसराच निघला.
हो हो हो, पाठवा पाठवा. हो हो, पाठवा पाठवा.
नाहीतर एक आपण बुकिंग वगैरे केलेला राहू दे काय 108 रुपयाचा काहीतरी बुकिंग म्हणजे ते काय बोलतात, काय बोलतात त्याला, पोर्टल.
हो हो, पोर्टर चार्ज
काय हरकत नाही. इथं इशा आपल्या घरात यायला लागला असता ना, घरच्या परत यावा लागला असता, सगळा उभरा होला आता काम.
दार आपले
तर आपल्या मित्राचा दुकान आहे, तसं तुम्हाला नंतर दाखवतो कोण आहे मित्र तो.
इथे ये दारा
बघ तो गेला तिकडं. गाईज मी चालू आहे आता घरी. घरी म्हणजे मला जायचं होतं, तुम्हाला बोला ना मला जायचं आहे म्हणून. मी चालू आहे आता बड्डेला. डीजे हर्षद सापाड दिसत पण नाही चालू. हा सापाडला झालं. अल्पे आता वाट बघते माझी ना. मी आली फोर व्हीलर मध्ये आल्या लपरावली. आता मला ऑटो पकडून नाक्यावर जायला. चला पटापट जाऊया आपण, बाकी काय असेल ते बोलू आपण नंतर. चला
A few moments later.
तर काहीच पोहोचले आता मी आमच्या नाक्यावरती पोहोचले आहो ना. लय ट्रॉफिक होती ना, आपली माणसं ही समोरच थांबल्या आणि यांच्या सोबत जायचं आपल्याला बड्डेला. डीजे हर्षद सापाड कल्याण. कोण आहे आली गाडीमध्ये? काही नाही, अल्पे आता एकटाच. हाय दादा, होय दादा. तर चला पटापट पटापट जाऊ. ज्या आला रिक्षा लय डोका आउट होता माहिती का. नीती कोंदा कोंदी होती, नीती कोंदा कोंदी. या काय कोणता शीट होता ह्यो असा?
बायको बसलेली.
आणि इकडे बघा, इकडे बघा कवरा या. चालेल चला, मध्ये काय वाटलं दाखवायचं असलं तर तुम्हाला दाखवतो, नाही डायरेक्ट आपण बर्थडेलाच.
गँग जमा तिथं दाखव.
हा
गँग जमा तिथं टोल नाके आपली.
गँग जमा थांबा, तुम्हाला दाखवतो गँग जमा, थांबा दाखवतो. bhiwandi आलेला आहे, तुम्ही बघू शकता समोरच.
अरे तो नरे आर्टिगा घेत.
मग हिला लवता साईडला बसू ना, म्हशाला
घे मग मी होतो ना बाई.
हा ना, लाव काय तरी.
जत्रा चालली तसं जाऊ ना आपण.
हा ठीक आहे.
हाय गाईज, हाय गाईज.
अरे ठेव भट ठेव.
त्यांनी फोन केला तर लक्ष नाही, त्याला फोन करत त्याच्या आला.
तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे बर्थडेला. डीजे नितीशची गाडी घेतलेली आहे आम्ही इर्टिगा. अल्प्या यादवची स्विफ्ट गाडी ठेवली इथंशीनच. येता येता याला ऑटोनी स्विफ्ट चेंज केली लगे इर्टिगा. भाई भाई कवरा रुतबा कवरा काय म्हणत मला समजते काय
कैसा लगा मेरा मजाक?
ना. पाठीमागे गँग बसले तीनच जण, दोन इथं ना प्लस अजून गाडीवर दोघं जण येतात, अजून डीजे खुश यायचा बाकी आहे. तसंच आपल्या पुढे जाऊन तो भेटेलच. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये तुम्ही. चला हा गाईज आता आम्ही पोहोचलोय हर्षदच्या घरात.
ते आमच्या हल्दींच्या हो तिथं तिच्या बाहेर ना.
डीजे वाला आपला ज्याचा बर्थडे द्यायचा ना तो झाली गायब आहे, घरचा देव गायब होले हल्ली. काहीच सांगू शकत. तांबे बिदल्याची मारी बघू शकता, तांबे बिदल्याची मारी नाही आपली समोरच बघूया.
हॅलो
डीजे AM सापे बाबा तुला काय बोलतो बाकी, तू बराच ना?
सँडी भाऊ काय बोलता?
तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चालेल ना, येईन ना, बोलवीन तुला बी.
चालेल. बाईचं गाणे ऐकत असाल तुम्ही. तुम्हाला बोललो ना मी डीजे फील्ड मधून लांब झाले ना, तर आता तुम्हाला मी पहिले फेमस होतो को माहिती आहे, djsandy in the mix म्हणून नावाने फेमस आहे.
नाही ना, तुला फॅन आहे मी. आज बी फेमस आज, पहिले नव्हता, आज बी आहेस.
अरे बोल कसं माहिती कोणी आहे ना आहेच ना.
नाही ना, आज बी आहेस, आज बी लोक वाजवतात गाणी.
नाही बंद आपण प्रोडक्शन वगैरे बंद केले ना, त्यामुळे तुम्हाला काही अजून मी त्या गोष्टी सांगल्या नाही. एक दिवस आपण मस्त ना एक प्रॉपर व्हिडिओ बनवू. माझ्या पाठीमागची जी लाईफ होती त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवू. त्याच्यामध्ये ही बाई ही पाठीमागे ही भूता सांगेन एक दिवस मस्त एक आपण भारी व्हिडिओ बनवू, ब्रॉडकास्ट म्हणून बनवता नाही का, तसं बनवू आपण.
पाठीमागे हन तिघा चौघा जण आली ती.
तुम्हाला सर्व गोष्ट सांगेन. कोणाच्या बद्दल आपण जरा मागे ढसालो त्याच्या
चालू करायचं आहे ना आता वापस.
अरे कहना क्या चाहते हो?
येतं तोंडाने शिव पण जाऊन दे आता, काहीच नाही. याला का आपण मित्राचा केक वगैरे कटिंग करू आपण हा का. आला बघा बर्थडे बॉय, आम्ही गेलो याचा केक कटिंग करा ना. यो भाई फिरते इकडे तिकडे, लाज नाही लज्जा याला. हा
मला लागत असेल तवा तो भाई गप्प बसेल, असा गप्प बसेल.
बघा vlog बनवणार का तू?
नाही हा मग
हो.
हा भाई
काही बोल नका रे मग. टाकली आवाज ना.
नाही पहिले मोठं बाबा
आवाज.
पैसे टाक रे.
पैसे टाक रे. ए पप्पाने टाकले, पप्पाने टाकले.
नाही
ए फोटोग्राफर तू होय इकडे.
व्हिडिओ बनवतो तो, एडिटर बोलवले.
सगळी व्हिडिओ भेटेल नंतर, ती ब्लॉग बनविल तो. हो बोलतील ना.
सगळे वरती करायची.
हा
किरण हे तू पण आरती करायला चल.
पहिले फोटो काढू का? आहे रामा, फोटो काढूया बनवले आपला, नंतर यांचा ग्रुप मध्येच काढू सगळा.
हो काराजा
कोणालाच नाही ते काय पप्पा या.
अरे दादा, हर्षद दादा
बाय 171 का?
In the mix.
बाबा, तुला काय होता तू?
नाही नाही, याची 80ची.
नाही.
मग नित्या या इकडे.
बाबा याला जे बोलले तू ब्लॉग मध्ये आता जे आताचे पहिले आल्या तुला ओळखला त्यांनी.
हात नाही मोठा धरायला आमच्या.
बोलतो यो गोव्याचा ब्लॉगर ना बोलतो.
ऑलराऊंडर सांगा मला.
बरोबर रे बाबा, लगे फोन नाही उचलीत.
ए मनीष फोटो काढ.
आई जवळ होतो री अशी सरळ राहा सरळ.
यो फोटोशूट, फोटोशूट झालं, फोटोशूट झालं. यो फोटोशूट
मनीषचा आहे ना. ये ये.
हे कोला
जा ना तिथे.
अरे हॅपी बर्थडे तर बोला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ए ये चल.
ॲप ॲप
अरे कपल्या दादा
Happy birthday to you, happy birthday dear Harshad, happy birthday to you.
या लवकर लवकर लवकर.
नाही की बोलतच नाही जरा.
तो बघतो
का ना परत एकदा.
पाया बिया बर रे जरा.
काय बे रे ते
हा
आता दिसेल त्याला टेबलाच्या आरशात.
के का नाही त्या
ना दिसेल, आम्ही काहीतरी ऍडजस्ट करू.
काय फोटो काढ
ती गाडी साईडला कर ना.
मन गाडी गाडी लागत.
जरा थोडी जागा करा ना.
ऍडजस्ट करा थोडा.
के बोलायचं आहे काही? आले तुफान कधी
तिरंदा.
ए फक्त आले तुफान किती मी बोलतो, तुम्ही गाणे हा घे. अरे मग तुम्हीच
नऱ्या बोलते.
आता मी बोललो माझ्या बर्थडे.
तो नऱ्या बोलते, नऱ्या सिंगर आहे आपला.
कोण ना रे हा?
कल्याणचा, कल्याणचा नऱ्या सिंगर आहे.
बोला ना.
तो तो तो
चला ये, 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 चल, ये, चल, ये.
त्याची रेकॉर्डिंग देतो ना मी तुला लागेल तर.
चला, एक दोन तीन.
आले तुफान किती
आले तुफान किती चेतना सोडली, झेप घेतली आकाशी, सपने झाले पुरी.
घेतली आकाशी, सपने झाले पुरी. Happy birthday to.
अरे काय करतो तू?
Video cinematic.
बघा, लाईक करा, फॉलो करा चॅनलला.
बरोबर.
तर चला मंडळी, केक वगैरे कटिंग वगैरे झालेलं आहे ना. आता बर्थडे वगैरे सेलिब्रेशन वगैरे केला, खाया पिया. अभी हम लोग जा रहे हैं अभी घर. अल्पे आजार में जा रहा है घर पे. ये देखो, अल्पे आजार में हम लोग आए थे फोर व्हीलर में, अभी जा रहे हैं टू व्हीलर पे. फोर व्हीलर ठेवली, त्याच्यामध्ये जास्त माणसं होती. टू व्हीलर घेतली कारण की अल्प्या आजारला कामावर जायचा. बोलो, अल्प्या आजारला कामावर जायचा, 11चा टायमिंग आहे त्याचा, त्याच्यामुळे आता आम्ही चालू आहे. तर एम भाई म्हणजे आपला एम आहे का?
चल सँडी बाबा, भेटू.
डीजे डीजे भाई, हा डीजे एकदम खतरनाक भाईचा. तर गाईज बघू शकता, अल्प्या आजारने अल्प्या आजारची गाडी आणली ना. मी ॲक्टिवा घेऊन आलतो, म्हणजे ज्या गाडीवर आम्ही इथून सापारशी आलतो तेच गाडीवरती आम्ही आलो. आणि अल्प्या आजार चालला आता कामावर. आता ही गाडी त्याला देतो. आता आम्ही चाललो, मी माझ्या घरात आलो, अल्प्या आता चालला अल्प्या दादाच्या कामावर आता. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू ना. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.